मंदिर सरस्वती घाट, भेडाघाट ह्या ठिकाणाहून काल आम्ही ह्या ठिकाणी मुक्काम केला होता. आज आज परिक्रमेचा चौसष्टावा दिवस आणि ह्या ठिकाणाहून आम्ही आज प्रस्थान करत आहोत.
नर्मदे हर.
हे आश्रम आणि काल दाखवलेला तो हा हनुमान मंदिर. हे टेकडीवर असल्यामुळं ह्याला टेकरी हनुमान मंदिर असं नाव आहे. ह्या ठिकाणी आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. काल त्या ठिकाणी थांबलो होतो. नर्मदे हर. मित्र हो, आता आम्ही जे चालतोय तिथं ही बुढी मैया आहे. म्हणजे पूर्वी ह्या ठिकाणाहून नर्मदा नदी वाहत होती, आता नाही. त्याची आख्यायिका आहे, तर ते थोड्या वेळानं मी सांगतो, मला तेवढी लक्षात नाही. तर ही बुढी मैयाच्या किनाऱ्यानं आम्ही या ठिकाणाहून जात आहोत. समोर त्या पुलाच्या तिथं नर्मदा मैया ह्या पलीक डोंगराच्या पलीकडून या ठिकाणी येते आणि तिकडं तिथे ह्या दोघीजणी तिकडं पलीकडे एकत्र होतात. अशा ह्या नर्मदा मैयाच्या किनाऱ्यानं, बुढी मैयाच्या किनाऱ्यानं आम्ही भेडा आपलं हे बडी धुवाधार या ठिकाणी आता जात आहोत. बडी धुवाधारपासून चालल्यानंतर पुन्हा एक एखाद दीड किलोमीटर आल्यानंतर हा सडक मार्ग लागतो. ह्या सडक मार्गानं पुढे लमेटा घाट असं परत चालू. तिलवाडा इथून सडक मार्ग सोडल्यानंतर परत नर्मदा मैयाच्या काठावर आणि तिथून पुढे असा मैयाच्या काठाहून पुढचा प्रवास पायवाट आहे. नर्मदा मैयाला मिळणारी ही छोटीशी नदी ह्याच्यावर येण्यासाठी इथल्या लोकांनी असा लोखंडी पूल बनवलेला आहे. तिथून
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा. इकडल्या साईडनं पूर्ण जंगल आणि ह्या लोखंडी पुलावून नर्मदे हर. नर्मदा मैयाचा किनारा आणि अशी वाट. ग्वारी घाट जबलपूर या ठिकाणी घाटाकडे आम्ही आलो. इथं आश्रम बघून थोडा वेळ थांबणार, पुन्हा आमचा पुढचा प्रवास त्या ठिकाणी चालू आहे. ग्वारी घाट जबलपूर या ठिकाणी आलो. समोर गुरुद्वारा. नमामि देवी नर्मदे.
आश्रम बना है उस पर। हाँ, नर्मदा जी का मंदिर है, आश्रम बना है।
ओ वरे बघा विमान. ओ गोरे काका, वरे बघा विमान. नर्मदे हर. आज परिक्रमेच्या चौसष्टाव्या दिवशी बरेला या गावामध्ये आलो. या गावामध्ये असणाऱ्या ठणठणपाल महाराज यांचं सिद्धपीठ दादा दरबार बरेला या ठिकाणी आम्ही आलो. सकाळी आज थंडी होती आणि थंडीचा आम्ही थंडी असताना सुद्धा लवकर उठलो, उघड्यावर झोपलो होतो. तसंच उठून स्नान, संध्या, पूजा वगैरे सगळं केलं आणि त्याच्यानंतर नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून आम्ही आज निघालो. सर्वप्रथम मैयाच्या किनाऱ्यावरून निघताना थोडा सडक मार्ग, थोडा कच्चा रस्ता, थोडा पक्का रस्ता अशा पद्धतीनं आणि जास्त आज पक्का रस्ता असं यावं लागलं. मैयाच्या किनाऱ्यावरून निघाल्यानंतर मग सडक मोठी लागली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा कच्चा रस्ता, पुन्हा मोठी सडक असं. तर आज सर्वप्रथम आम्हाला जलेरी घाट, गोपालपुरा, लमेरा घाट, तिलवाडा, ग्वारी घाट. तर ग्वारी घाटला नर्मदा मंदिरमध्ये आम्ही दुपारची प्रसादी घेतली आणि त्याच्यानंतर मग पुन्हा सडक मार्गेच गौर, सालीवाडा या मार्गे बरेला या ठिकाणी आम्ही ठणठण बाबा बाबाजी यांचा दरबार यांच्या ह्या आश्रमामध्ये आम्ही आजचा मुक्काम या ठिकाणी केला. नर्मदे हर. मित्र हो, आज आम्ही त्या ठिकाणून निघाले, भेडाघाट सरस्वती घाटून निघाल्यानंतर आम्हाला त्या धुवाधारकडे जायचं होतं, परंतु सगळ्यांनी सांगितलं की तिकडं गेलं तर परिक्रमेचं उल्लंघन होतं, त्याच्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जाता आलं नाही. त्याच्यामुळं मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही तिथे गेल्यानंतर तो व्हिडिओ टाकतो, परंतु माफी मागतो आणि आम्हाला तो व्हिडिओ टाकता आला नाही. धुवाधार हे आमच्या रस्त्यापासून थोडंसं दूर होतं, त्याच्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी जाता आलं नाही, त्याच्याबद्दल क्षमा असावी. नर्मदे.